गोमूत्र तुम्ही सतत जर एखाद्या कपड्याने गाळून घेतलं आणि 6 महिने जर पिलं तर तुमचा स्वभाव बदलतो, आतमधले विकार नष्ट होतात. खूप ताकद आहे गोमूत्रात. कारण भरपूर सांगण्यासारखं आहे. गोनामाला त्या परमात्म्याच्या चरित्रामध्ये खूप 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 महत्व आहे. नावच त्यांचं गोपाळ, त्यांचं धन म्हणजे गोधन. गाय कुठं चारतात? गोवर्धनावर. त्या गायीपासून मिळणारं गोरस, गोमूत्र किंवा जे शेण असते त्याला हिंदीमध्ये गोबर म्हणतात. गो शब्दाला खूप महत्व आहे त्यांच्या. मग गोनाम ऐकले तुम्ही? हा, त्या परमात्म्याला ज्यावेळेस गोमूत्राने स्नान घातलं त्यावेळेस स्नान घालत असताना आता त्याला सजवलंय खूप सुंदर, खूप सुंदर, म्हणजे इतके सुंदर दिसताय परमात्मा. त्यावेळेस मला वाटतं नवा स्कंद आहे आणि 32 ते 35 मला वाटतं दुसऱ्या अध्याय, आपल्या तिसऱ्या अध्यायातले श्लोक असतील ते. त्याच्यामध्ये त्या परमात्म्याबद्दल त्या म्हणजे सूर्यनारायण माझ्या भगवान गोपालकृष्णाच्या कंठाची रक्षा करो असे श्लोक आलेले आहेत. गुरुदेव शुकाचार्य सांगतात 32, 33, 34 आणि 35, ज्याच्यामध्ये चतुर्श्लोकी भागवत सांगितलं गेलं दुसऱ्या स्कंदात. हा, तर त्या मुलाचा एखादा वाढदिवस असेल आपल्या घरामध्ये, आता आम्ही ते चुकीच्या पद्धतीने मनवतो, ते मेणबत्त्या विझवायच्या. एखाद्या कोणत्याही कार्यक्रमाचं जर उद्घाटन करायचं असेल तर दीप प्रज्वलन करायचं असते आणि नेमकं आम्ही अंधार करतो, म्हणजे मेणबत्त्या विझवतो. अंधार म्हणजे दुःख, दारिद्र्य आणि रोगाचं प्रतीक आहे. अंधार म्हणजे दुःख, दारिद्र्य आणि रोगाचं प्रतीक आहे. आपल्याला जर आपल्या मुलाचा वाढदिवस साजरा करायचा असेल तर कमीत कमी त्या नव्या स्कंदातले जे श्लोक आहे 22 पासून मला वाटतं 27 का 29 पर्यंत येते, ते म्हणा, तुमच्या मुलाचं आयुष्य वाढते आणि तो निरोगी राहतो. पुतणीला मारलं, 6व्या दिवशी मारलं, चतुर्दशीला मारलं, अष्टमीला जन्म झाला 6व्या दिवशी मारलं. असे कित्येक राक्षस मारले. अगबग रिठा मारले बालपणी, अवखी दैत्य खाणी. परमात्मा दिवस मासाचे ठाई वाढतात. शकटासुराला मारलं, मोठे होतात. तळवे तळ हात तळहात टेकीत,
तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, रंगनी रंगनाथ तो म्या देखिला जे शरीर,
रंगनी रंगनाथ तो म्या परमात्मा दिवस मासाचे ठेई वाढतात, त्या छोट्या त्या गोशाळेमध्ये जातात, लहान लहान वासरांसोबत खेळतात, त्यांची शेप धरतात, उठायचा प्रयत्न करतात, उभं राहायचा प्रयत्न करतात. परमात्मा वाढायला लागले. जसे मोठे झाले लहान लहान मुलांसोबत खेळतात. एक मंडळ स्थापन केलंय आणि मंडळ स्थापन केल्यानंतर स्वतः त्या मंडळाचे अध्यक्ष होतात. ज्यावेळेस त्या मुलांना पाहिलं, मुलांना पाहिल्यावर परमात्म्याला वाटू लागलं का तुम्ही माझ्यासारखे का नाही? मुलं सांगतात, देवा आमच्या घरी भरपूर दूध तूप आहे पण आम्हाला मिळत नाही. आजही तसंच आहे. ज्याच्या घरी म्हशी त्याला दुपारी चहाला दूध नसते. ते आमचं काम आहे दूध तूप खायचं, तुम्ही म्हशी वागवा. हा, ते दादा सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतात जातात, चारा काढतात. ते पिलं काय आणतील, कंबळ काय आणतील, खोळं काय आणतील. ते दादा वझे वाहून वाहून असे होतात. पण एखाद दिवशी जर दादाजी समजा दूध खायची इच्छा झाली, आज मला दूध पोळी खायची, मग दादा दोन पोळ्या घेतात, बारीक सुंदर असं त्या मोडतात. ताई त्या गॅसवरचं दूध उचलून आणि ते वरती साय आलेली असते, त्या पोळीवरती ते दूध टाकतात. टाकताना मात्र साय पडू देत नाही, फुकून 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 थुकून देते, पण साय पडू देत नाही, साय नाही पडू देत. म्हैस कोणाची? अन्ना तर काही भेटली नाही ना. म्हैस त्याची, कष्ट तो करतोय. बरं त्या सायचं तुम्ही काय करणार आहे? कोणाला खाऊ घालणार आहे? मग खाऊ द्या ना, पडू नाही देत. कारण महिला मंडळाच्या आवडत्या या गोष्टी, शेण, साई, ते सांगितलंय संतांनी, उतरण आणि जवई. आपल्या घरामध्ये कितीही मार्बल कोटा चांगल्या चांगल्या पद्धत प्रकारे असेल, पण गल्लीतलं शेण उचलल्याशिवाय राहणार नाही. सायबद्दल तर सांगूच नका. उतरण काळाच्या ओघात लोप पावली. आणि जावयाबद्दल तर माहितीच आहे सर्वांना.
नाकाचा मोती ठेवी लहान.
हो, ते मी राखी जावयाचा. मग जावयाने समजा एखाद्या वेळेस स्टेटस ठेवलं, मग पत्नीच्या खांद्यावर हात ठेवलेला आहे, म्हणजे तिच्या मुलीच्या जावयाने. त्यावेळेस ते मुलीची आई म्हणते माझं जावई ना, हो. पण तसंच जर मुलाने केलं, तिनं काहीतरी केलं, येडा झाला तो. बदलायची नकारात्मकता बदलायची. ताई दिवाळीला येते, दादाला सांगते आई वडिलांकडे लक्ष ठेव. कोण सांगते? ताई दादाला सांगते आई वडिलांकडे लक्ष ठेव. पण स्वतः तिकडे मात्र सासू सासऱ्यापासून वेगळी राहते. आणि ती सांगते भावाला आई वडिलांकडे लक्ष ठेव, का बरं त्याचे नाही. हे बदलायचंय. परमात्म्याने त्या बालकांकडे पाहिलं आणि परमात्म्याला खूप वाईट वाटलं, वाटू लागलं परमात्माला मी यांना कशासाठी इथं आणलं, यांना मिळत नाही. कारण तिथलं सर्व दूध तूप त्या कंसाच्या त्या मल्लांना जायचं मथुरेमध्ये. आता तेच आहे, मुलं रडतात तेव्हा आम्हाला मिळत नाही. म्हटले घाबरू नका, मी तुम्हाला खाऊ घालीन. म्हटले तुझ्या घरचं नाही, नाही तुझ्या माझ्या घरचं नाही, कमाई करून खाऊ आपण. परमात्मा सर्व मुलांना सांगतात, याला तरी या रे लागे अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तो.
अवघे पुरे
परमात्माने अनेक प्रकारे खोड्या कराव्या, अनेक प्रकारे खोड्या कराव्या, अनेक प्रकारे खोड्या कराव्या. सर्वांना कल्पना आहे त्या खोड्या. आणि सर्व गोपिका त्या माता यशोदेकडे त्या खोड्या सांगायला जातात. आपण खातो दही दूध तूप लोणी, हात पुसितो सुनेच्या मुखा लागोनी, एका जनार्दनी करी करणी पळवणी जातो तेथुनी, आवरी आवरी आपुला काना नाशी येल्या आमुच्या सुना.
नासी
सर्वांना माहिती, पहिली आली धावत, याने उभे काय केली माता. सर्वांना मात्र त्या माता यशोदेला पटत नाही, माझं मूल करूच शकत नाही. आणि प्रत्येकाला असंच वाटतं, माझं मूल गुणाचं आहे, खूप गुणाचं आहे, ते समोरचं कार्ट आहे, माझं ते चांगलं. आपलं मूल 10 किलोचं असलं तरी ते 2 किलोचं वाटते आणि समोरचं 2 किलोचं असलं 10 किलोचं वाटते. कारण इथं मन काम करते, इथं मन काम करते.
एका दिवशी कीर्तन करून आलो रात्रीच्या वेळेस, तसं तर झालं नाही आजपर्यंत, कधीच झालं नाही 30-32 वर्षामध्ये. म्हणजे तुम्ही जर मला आपला समजत असाल तर, तुम्ही जर मला आपला समजत असाल तर तुम्ही माझ्या वचनावर विश्वास ठेवाल, बोलण्यावर विश्वास ठेवाल. कारण आपल्या लोकांनी केलेलं संभाषण हे विनोदाला कारणीभूत ठरते, पण तेच संभाषण जर परक्यांनी केलं तरी विवादाला कारणीभूत ठरते. आपल्या लोकांनी केलं तर विनोद होतो आणि परक्यांनी केलं तर विवाद होतो. रात्री तिकडनं कीर्तन करून आलो, आजपर्यंत कधीच झालं नाही. 30-32 वर्षात गाडी पंक्चर झाली नाही, भूत भेटले नाही, चोर भेटले नाही, वाघ भेटले नाही, काहीच झालं नाही. म्हणजे कीर्तनाच्या ठिकाणी कधीच मुक्काम केलं नाही. कथा असली ती गोष्ट वेगळी. एवढं करून सुद्धा सकाळी 3 तास मांडी घालून बसायचं, दुपारी 3 तास मांडी घालून बसायचं. ना कधी ताप आला, ना लघुशंका, ना शौचास, ना डोकं दुखलं. लगेच एक बोलला, अशीन तर दुखीन. कोणत्याच प्रकारचा आजार नाही, त्रास नाही, तेच नाही तर कधी इर्दी झाली नाही कथेच्या वेळेस, कधी सुतक झालं नाही. परमार्थ करतोय आम्ही. 3 वर्ग पडतात त्याच्यात, ते सांगितलं त्यांनी का यापरी जो नव्हे विषयासक्त ना निधळा ना अविरक्त, तया लागी माझा भक्तिपंथ, मी बोलिलो निश्चित वेदवाक्य. जगद्गुरु तुकोबारायांनी इतकं सुंदर उदाहरण दिलं ना त्याच्यावर. जैसा दावी तैसा राहे, जैसा दावी तैसा राहे,
जैसा दावी तैसा राहे, जैसा दावी तैसा राहे.
तरी का देव दुरी आहे, तरी का देव दुरी आहे,
तरी का देव दुरी आहे, तरी का देव दुरी आहे.
दुःख पावायाचे मूळ, दुःख पावायाचे मूळ, दुःख पावायाचे मूळ, दुःख पावायाचे मूळ. जैसा दावी तैसा राहे. तू माळकरी आहे ना, तू गंध लावतो ना, तू वारी करतो ना, तू शेंडी ठेवतो ना, कीर्तन ऐकतो ना, कीर्तन करतो ना, कथा करतो ना, मग जसं दाखवतोय तसं वाघ, देव दूर नाही.
कीर्तन झाल्याबरोबर नोटा मोजू नको, जाताना ढाब्यावर थांबू नको. लोकांना शिकव, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. बोलणारा जसं बोलेल तसा जर वागणारा असला तर ऐकणाऱ्यावर त्याचा परिणाम होतो. जैसा दावी तैसा राहे, देवदूर नाहीये. मग नोकरदार का असे ना, टेबला खालून नाही, टेबलाच्या वरूनच. व्यापारी का असे ना, भेसळ नाही, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. उदास विचारे वेच करी, मग उत्तमची गती तो एक पावेल. मजूर का असे ना, जेवढा तुम्ही पैसा घेता त्याचा मोबदला द्यायलाच पाहिजे. आणि शेतकऱ्याने सुद्धा. मग कोणत्याही गोष्टीबद्दल त्याला भक्ती म्हटलं. प्रेम सुद्धा एक भक्ती आहे. तिथं शरीराचा काहीच संबंध नाही, फक्त आत्म्याचा संबंध आहे. त्या मुलांना पाहून परमात्म्याला वाईट वाटलं का मी यांना इथं पाठवलं पण चुकीचं घडतंय सर्व. म्हटले घाबरू नका, माझ्या मागे आजी देतो पोटभरी, पुरे म्हणाल तोरी. परमात्म्याने खूप खोड्या केल्या. आईला वाटू लागलं माझा मुलगा खोड्या करत नाही, नाही करत, नाही करत. म्हटले तुम्ही जर माझ्या मुलाला चोरी करताना पकडून आणाल मग मी त्याला शिक्षा करेन, कारण पुराव्याशिवाय काहीच होत नाही ना. पद्मावती होती, मी याला भरल्या हातांनी पकडून आणेन. अहंकार झाला, अभिमान झाला, परमात्मा हाती येत नाही. नम्र झाला भूता. पद्मावती सासूबाईंना सांगते, सासूबाई तुम्ही पुढच्या दाराला बसा, मी मागच्या दाराला बसते, आज तो येणार आहे आपल्या घरी. परमात्म्याने काय साना म्हणतात, काय इंधारा म्हणतात, त्याच्यातून आतमध्ये प्रवेश करावा सवंगड्यांसोबत, दूध खावं, दही खावं. आणि घरात त्या मळक्यांचं काहीतरी खळबळ सुरू झाली आणि त्या सुनबाईने ऐकलं आणि सुनबाई त्या सासूबाईंना आवाज देते, घरात चोर शिरला.
ओ बाई घरात चोर शिरला, घरात चोर शिरला. उठा लवकर गा, उठा लवकर, उठा लवकर, जीव मला घाबरला. ओ आत्याबाई, अहो घरात चोर शिरला.
त्या बाई जुन्या काळी होत, आता मम्मी तेव्हा होतं मामी आत्या.
मुलं म्हणतात, देवा पद्मावती आली बरं. म्हटले येऊ द्या पाहू काय करते ते. पद्मावती न्यावा आणि लालाचा हात धरला. लाला म्हणतात, हे पहा हात सोडून दे बरं. म्हटले आज नाही सोडणार, तुझ्या आईला आम्ही सांगितलेल्या खोड्या पटत नाही, आज तिला दाखवायचं तुला चोरी करायची सवय. लाला म्हणतो हात सोड. म्हटले नाही, मुळीच सोडणार नाही. म्हटले लाला म्हणतात तुला तुझ्या पतीची शपथ. म्हटले सोडणार नाही, तो मेला तरी चालेल, आज नाही सोडणार. तुला तुझ्या सासऱ्याची शपथ. म्हटले मुळीच सोडणार नाही, तोही मेला तर चालेल. लालाचा हात पकडला आणि रस्त्याने आता नंदबाबाच्या वाड्याकडे जाऊ लागली पद्मावती. समोरून वृद्ध गवळी येतात म्हणून पद्मावतीने घुंगट घेतला. काय म्हणतात त्याला आपल्याकडे? पदर. लालाने पाहिला तर हा चान्स आहे. पद्मावतीला म्हणतात, हे पा हात दुखतोय, जरा हात बदलशील तर फार बरं होईल. पद्मावती हात बदलायला गेली तोपर्यंत लालाने तिच्याच मुलाचा हात तिच्या हातात दिला आणि तिच्या अगोदर आपल्या घरी. आणि बाहेरूनच पद्मावती आवाज देते, यशोदे बाहेर ये, आज तुझ्या मुलाला खोड्या करताना पकडलंय, रंगे हात पकडलंय, आज याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. यशोदे बाहेर ये. लाला आतमध्ये होते. यशोदा बाहेर येऊ लागली. लाला म्हणतो, आई मला कडेवर घे, मग बाहेर जा. लालाला कडेवर घेतलं मातेने, बाहेर येते आणि पद्मावती म्हणते, आज याला चोरी करताना पकडलंय, आज याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. यशोदा म्हणते, तू पागल झाली, तुझ्या डोक्यात पाणी झालं. म्हटले आज याला चोरी करताना पकडलंय, शिक्षा व्हायलाच पाहिजे. अगं तुझ्या हातात कोण आहे तो तर बघ. त्यावेळेस पद्मावती पाहते तो तिच्या हातात तिचाच मुलगा. विचार करू लागली, हे केव्हा घडलं आणि कसं घडलं. तिळभरी जरी होय अभिमान, मेरू तो समान भार देवा. परमात्म्याला तो सहन होत नाही. परमात्मा तिथून अदृश्य होतात आणि ते जगद्गुरु तुकोबाराय दुसऱ्या चरणात सांगतात,
माझी वाणी तू हे सोंग सारिले या रूपे अनंते, हे सोंग सारिले या रूपे अनंते,
हे सोंग सारिले,
हे सोंग सारीले या रूपे अनंते, हे सोंग सारीले या रूपे अनंते.
हे सोंग सारिले या रूपे अनंते, हे सोंग सारिले या रूपे
हे सोंग सारिले या रूपे अनंते, हे सोंग सारिले या रूपे अनंते.
पुढे बहुत करणे आहे, पुढे बहुत करणे आहे, माझी वाणी तुझे वर्णी गुण, माझी वाणी तुझे वर्णी गुण. पुढे बहुत करणे आहे, माझी वाणी तुझे वर्णी गुण, माझी वाणी तुझे वर्णी गुण.
हे सोंग सारिले या रूपे अनंते. अनेक प्रकारे खोड्या केल्या, अनेक रूप बदलवली, ज्याला ज्याप्रमाणे तो जुन्याकडे रायरंगे म्हणायचे त्याला. पण परमात्मा तसा नव्हता. आहे बहुरूपी आहे, अनंत रूपे अनंत वेशे देखील मी त्यासे, किंवा अनंत हे नाम ज्या. तरी सुद्धा परमात्म्या खोड्या करणं थांबत नाही परमात्म्याच्या. त्या गोपिकांनी जर दया दुधाचे माठ घेतले आणि बाहेर जाऊ लागल्या, मथुरेला ते दूध विकायला जाऊ लागल्या, परमात्म्याने रस्त्यामध्ये उभं राहावं. परमात्मा त्या गोपिकाला सांगतात, मला लोणी दे. म्हटले मिळणार नाही, त्याच्या मोबदल्यात काहीतरी दे. परमात्म्याजवळ काय, काहीच नाही. गोपी देत नाही. गोपी पुढे चालू लागली, परमात्म्याने मागून नेम धरून दगड मारावा, खडा मारावा. हो, माठ फुटला, त्या गोपिकाचे सर्व कपडे ओले झाले. ते गोपिका तक्रार घेऊन माता यशोदेकडे येते, माते तू या लालाला खूप लाडवून ठेवलंय, याला चोरी करायची सवय. कानात सांगते यशोदा, असं म्हणू नको, याला जर चोर म्हटलं कोणी मुलगी देणार नाही, चोर म्हणू नको. भगवान शुकाचार्याने सुद्धा हा शब्द आवडला नाही, नाही चोर शब्द नाही आवडला भगवान शुकाचार्यांना, त्यांनी खंडन केले त्या गोष्टीचे. तिथं ती गोपिका जर समजा न देता पुढे जाऊ लागली, परमात्म्याने तिचा पदर धरावा. पदराला धरू नको सोड रे कान्हा, पदराला धरू नको सोड.
परमात्म्या खोड्या करतात. असा कोणता देव आहे, असा कोणता देव आहे जो इतक्या खोड्या करू शकतो? प्रत्येकाला भीती वाटते. शंकरजीच्या हातात त्रिशूल आहे, बजरंगबलीच्या हातात गदा आहे, प्रभू रामचंद्राच्या हातात धनुष्य आहे, जणू त्यांना या संसाराची भीती वाटते. पण आमच्या लालाच्या हातात, एका हातात लोण्याचा गोळा, दुसऱ्या हातात बासरी. लालासारखं प्रेम तुमच्यावर कोणीच करू शकत नाही, कोणताच देव करू शकत नाही, कोणताच देव करू शकत नाही. लालाने अनेक प्रकारे खोड्या कराव्या. त्या माता जर दही दूध विकायला जातात, त्या परमात्म्याचे नामचिंतनात इतक्या वेड्या होतात, इतक्या वेड्या होतात का दूध विकायला आलो, दही विकायला आलो हे सुद्धा विसरतात.
गोविंदु घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंदु घ्या कोणी दामोदर घ्या गे.
घ्या
गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे.
तव तव हसते मथुरे गे, तव तव हसते मथुरे गे.
मथुरे
गोविंदु घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंदु घ्या कोणी दामोदर घ्या गे.
कोणी एके बोलली नारी विकता गोरस घ्या म्हणे. हरी देवाला विकायला निघाली, देवाला विकायला निघाली. इतका विसर पडला, इतका विसर पडला का माठात देव आहे का दूध आहे ते सुद्धा. परिणाम असा होतो का, मैं भूली, मैं भूली घर जानी बाट, गोरस बेचने आई हाट, कान्हा रे मनमोहन लाल सबही दिखू. परमात्म्याचे नामचिंतनात लीन आहे. आपल्या जर परमात्म्याचं आपल्याला इथं आता ज्या दिवशी म्हणजे 1 महिना अगोदर, 1.5 महिना अगोदर, 2 महिन्या अगोदर ज्याच्याही मुखामध्ये निघालं असेल का आपल्याला कथा करायची, त्या सप्ताहाच्या सर्व 7 दिवसाचं पुण्य त्या व्यक्तीच्या नावे जमा होत आहे.